नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज दिनांक 28 जानेवारी 2026. आज सोलापूर मार्केटमध्ये टोटल 300 गाडी आवक आहे आणि दुःखद घटना आहे की अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे विमान क्रॅशमध्ये. जे कोणी लाईव्ह बघितलं असाल न्यूज दुसरे तर तुम्हाला माहीत होईल. आणि आजचा बाजारभाव काय होईल बघूया आपण. चालू निलाव होईल की नाही बघूया लवकरात लवकर, कारण की 10 वाजलेले आहेत, निलावाला सुरुवात झालेली आहे. आपण बघूया आजचा बाजारभाव काय जातोय. आवक कमी आहे, 300 गाडीपर्यंत आहे. मी तुम्हाला NND यांचा निलाव जाऊन दाखवतो काय चाललाय, बघूया आपण तिथं बाजारभाव. वशीम साहेब हाय, नमस्कार.
वारला की नाही यार?
हां, मेला न्यूजला सगळ्याला दाखवलं की.
न्यूजला दाखवला आता.
हां, सगळ्याला दाखवलं, 6 जण मेले सोबतचे.
दिल्ली उडायला बघायला दिल्ली उडायला असेल.
हो हां. हरे साहेब जय भीम, नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण जाऊया NAD यांचा निलाव दाखवण्याचा प्रयत्न करूया. जे NAD यांचे मालक होते आहेत ते राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार यांच्या गटातले होते. बघूया तरी त्यांचा निलाव काय चालू आहे. काय म्हणता अजित पवार म्हणले की
मोठा कांदा आहे त्याचा लिलाव बघूया. वारले घे सांगितलं घे.
तर
होय. होय. काल किती गेलं?
काल 15-16 रुपये गेले सगळे.
म्हणजे
व्यूज लय कमी चालले की
4 4.5.
काय काय व्यूज नाही ते.
अवघड आहे ते.
ठीक आहे,
लिलावाला सुरुवात झाली आहे.
बघूया NAD यांचा सुद्धा निलाव आणखी चालू झालेला नाही आहे. बघूया आपण दुसरीकडे सत्यम यांचा दोन निलाव चालू आहे, काय जाते बघूया निलावमध्ये आपण बाजारभाव. हा सुद्धा मिडियम साईज फकडे कांदा आहे, एक नंबर.
आपण टायमिंग असते 200 रुपये चालू आहे.
कुठला?
पूजा आणि आवक ही कमी झालेली आहे. 300 गाडी.
खरा माल आहे. 300 बाजारभाव चालू आहे. 300 रुपये बाजारभाव गेलेला खरा माल आहे. गोल्टी माल आहे. 700 रुपये गेलेला आहे गोल्टी माल. गोल्टा आहे.
950, 1075, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये.
गोल्टा माल हा 1100 रुपये बाजारभाव चालू आहे. आणखी बाजारभाव किती वाढते बघूया आपण. एन यांचा तर आणखी निलाव चालू झालेला नाही आहे, कारण की मी तुम्हाला तवा सांगितलेला आहे की ते अजित पवार गटातले होते, भावी नगरसेवक होते, चालू होते आहेत.
700, 800, 850, 900, 925, 1025, 1025 आर्यन.
बघू शकता गोल्टा माल हा 1025 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. हा सुद्धा बघू शकता मीडियम साईज कांदा आहे. 2 नंबर गोल्टा कांदा आहे. एकदम
1300 रुपये, 1300 रुपये.
1300 रुपये चालू आहे. काही कांदा त्यामध्ये मीडियम साईज कांदा पडलेला आहे.
हो, अजित पवार वारले सांगितलं. अजित पवार वारले.
अजित पवार हां सकाळी जातात, 10-15 मिनिट झालं.
कुठं पडले विमान?
बारामती हां क्रॅश झाले.
म्हणजे खाली उतरवताना.
हां लँडिंग करताना.
हो, हाडवी सापडले. हो, काय पूर्ण जाम झाला.
ए नाही तसं नाही, उपचाराला घेऊन गेलो होते की अजित पवारला. हां उपचार करतानाच मेले.
1200 रुपये.
बघू मॅडम कांदा आहे 1225 बाजारभाव चालू आहे. 1225. बघू आपण एन इंडियनचा नेला दाखवूया जाऊन तिकडं, कारण इथं 1225 रुपयापर्यंत बाजारभाव थांबलेला आहे. काही व्यापारी घेण्यात तयार नाही आहेत. हो हरे साहेब, अजित दादा हे मेलेले आहेत.
गरवा माल आहे, बघू आपण जवळ जाऊया जरा. गोलटी कांदा आहे, गरवा कांदा आहे, 1300 बाजारभाव चालू आहे. बघू शकता आज NT यांचे भाऊ निलाव काढत आहेत. गुलटी माल आहे, 400 बाजारभाव चालू आहे. 600, 125, 650, 700.
होय, खास माणूस
त्याच गटातले होते की?
हा हा होय, खास जिल्हाध्यक्ष आहेत की.
त्याच गटात होते. बघू शकता गोल्टा कांदा आहे, 1000 रुपये बाजारभाव चालू आहे. आज तरी बाजारभाव उतरल्याने वाटत आहे.
बघूयात. 600 रुपये लहान चवळी कांदा 800 रुपये गेला. बघूया, त्यापेक्षा लहान चवळी कांदा इथं 800 रुपये गेला. त्यापेक्षा लहान चवळी कांदा आहे, बघूया.
गुलटी माल आहे, चिंगळी माल आहे, सॉरी, 600 रुपये गेलेला आहे. हा मिडियम साईज कांदा आहे, याचा बाजारभाव काय जातो बघूया आपण.
नितीन भाऊ नमस्कार. 1600 रुपये चालू आहे.
आज व्यापारी माल घेण्यासाठी तयार नाही, जास्त प्रमाणात दिसत आहे असं. 1625 बाजारभाव चालू आहे सध्या. मीडियम साईज कांदा आहे.
12, 13, 1400, 1500, 1500, 1500, 15, 15, 15, 15, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500.
1625 रिवर्स आलेला आहे बाजारभाव, 1500 बाजारभाव चालू आहे.
1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500, 1600 रुपये, 1600 रुपये,
1600 रुपये गेलेला आहे. 1625 परत रिवर्स 1500 रुपये रिटर्न निलाव काढलेला आहे, तो 1600 रुपये गेलेला आहे. हा गोल्टा कांदा आहे, याचा बाजारभाव काय जातो बघूया आपण. 1300 रुपये,
1300 रुपये करो दिया.
1300 रुपये गेलेला आहे गोल्टा कांदा.
200, 300, 350, 400, 425, 4.5, 4.5, 4.5 करो ना, 4.5, 5.5, 6.5, 7.5, 8.5,
काय बाजारभाव नाही, हा भाव पूर्ण उतरूनच गेला, काय नाही बाजारभाव.
नाही.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करो ना. 200, 200,
गोल्टी कांदा हा 1000 रुपये गेलेला आहे. हा सुद्धा गोल्टी चिंगडी मिक्स आहे, 550 बाजारभाव चालू आहे.
जाऊया शेलारमध्ये सुद्धा 2 मिनिटं.
700 रुपये, 700 रुपये, 7, 7.25 अपने से 7.25,
आजच जवळ आवक 300 गाडी आवक आहे, आवक कमी झाली आहे.
7.25, 7.25, 7.25, जाने 725 बोला रे. 200, 240, 300, जाने 300, 300.
आपण बघूया, जाऊया शेलारमध्ये जाऊया, बघूया तिथं बाजारभाव काय चालू आहे आतमध्ये. आपण बघितलं इंडियनचा इथं तरी मिडियम एक नंबर कांदा आपल्याला 1500-1600 पर्यंत बघायला भेटलेला आहे. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. SMD यांचा सुद्धा निलाव झालेला आहे असं वाटत आहे. भविष्यात सरासरी बाजारभाव आपल्याला 1000 रुपयापासून ते 1500 पर्यंत बघायला भेटलेला आहे. हिरा ट्रेडर्स यांचा सुद्धा निलाव झालेला दिसत आहे. माल आज खूप कमी आहे, 250 ते 300 गाडी आवक आहे या सोलापूर मार्केटमध्ये. तरी बाजारभाव आज काय वाढलेला नाही आहे.
होऊ शकता मिडियम साईज कांदा आहे. 1125 म्हणजे 1125 बाजारभाव चालू आहे. 1125. 1250 चालला आहे. 1250 रुपयांचा बाजारभाव गेलेला आहे. हिरा ट्रेडर्स यांचा सुद्धा निलाव चालू होणार आहे. आपण त्यांचा निलाव दाखवूया. क्या बोलतो, अभी चालू नाही करे. हा का गरवा कांदा आहे, गुलटे आहे, 1350 रुपये गेलेला आहे. पांडुरंग साहेब, आज आवक टोटल 250 ते 300 गाडी आहे. आवक कमी झालेली आहे, कारण की काल हा आपल्याला बाजारभाव कमी गेलेला दिसलेला आहे. तर कालच्यापेक्षा आज हे सुद्धा कमी गेलेला आहे. पवार साहेब नमस्कार, गुड मॉर्निंग. गुलटे माल आहे, 1200 बाजारभाव चालू आहे, 1225 बाजारभाव चालू आहे.
आज व्यापारी सुद्धा माल घेण्यासाठी जास्त प्रमाणात उपलब्ध नाही आहेत. जिथं बघेल तिथं आपल्याला व्यापारी कमी दिसत आहेत. HP Hira traders यांच्या दुकानाकडे सुद्धा व्यापारी नाही जास्त. बाहेर सुद्धा बघितलं की आपण व्यापारी जास्त दिसत नाहीत आज, कारण की बाजारभावाचा जास्त प्रमाणात नाही आहे. तर दिसणार कसं बाजारभाव, व्यापारी सुद्धा दिसत नाही आहेत. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण उद्या लाईव्हमध्ये. जय जवान जय किसान. आजचा बाजारभाव बघितला आहेत की आपण मला व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा नको वाटत आहे, बाजारभाव एवढा कमी आहे. जय जवान जय किसान. सर्व शेतकरी मित्रांनो राम राम जय. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.